विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने बॅटरीवरती चालणारा मोफत इलेक्ट्रॉनिक प्रोस्थेटिक हँड्स कॅम्प दिनांक 2 मार्च 2025 रोजी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 1 पर्यंत. स्थळ केमिस्ट भवन, आदर्श कॉलेजच्या पाठीमागे, मायणी रोड, विटा. मोबाईल नंबर 9579336627. कृपया कॅम्पसाठी येताना आधार कार्ड प्रत घेऊन येणे बंधनकारक आहे. सबस्क्राईब करा आणि पाहत राहा विटा क्रांती न्यूज. भारत सरकारच्या अभियानात आयआयएफची घोडदौड, विमा जनजागृतीसाठी भव्य रॅली व प्रसाद वाटप. इन्शुरन्स क्षेत्रातील अग्रगण्य आयआयएफ एक्सप्रेस यांच्या वतीने रेणावी, तालुका खानापूर येथील श्री रेवणसिद्ध मंदिरात प्रसाद वाटप तसेच इन्शुरन्स फॉर ऑल या भारत सरकारच्या अभियानांतर्गत भव्य विमा जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाद्वारे विमा हा प्रत्येकासाठी किती महत्त्वाचा आहे याची जाणीव जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यात आली. विमा संरक्षणाची गरज आणि जनजागृती. आजच्या काळात प्रत्येक व्यक्तीने योग्य विमा संरक्षण घेणे अत्यावश्यक आहे. ही जाणीव निर्माण करण्यासाठी आयआयएफ एक्सप्रेस विटा टीमने पूर्ण उत्साहाने उत्स्फूर्त सहभाग घेतला. शहरातील प्रमुख रस्त्यांवरून निघालेल्या या भव्य रॅलीमध्ये विमा सल्लागार, लीडर्स आणि तज्ज्ञांनी हिरिरीने भाग घेत विम्याचे फायदे आणि भविष्यासाठी त्याचे महत्त्व नागरिकांना प्रभावीपणे पटवून दिले. जनजागृतीसोबत सामाजिक बांधिलकी जपत रेवणसिद्ध मंदिर परिसरात अन्नदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमाद्वारे गरजू नागरिकांना अन्न वितरण करण्यात आले, ज्यामुळे या कार्यक्रमाला अधिक व्यापक सामाजिक रूप प्राप्त झाले. या महत्त्वपूर्ण उपक्रमासाठी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. AOD Tata AIA life insurance Pravin Patil, Vita branch manager Tata AIA life insurance Pravin Kore, Satara branch manager Tata AIA life insurance Amar Mane, IIF express CEO आणि सहसंस्थापक अतुल शितोळे, अविनाश शितोळे, हर्षद शितोळे, किरण शितोळे, प्रथमेश शितोळे, आयआयएफ एक्सप्रेस आणि टाटा एआयए लाईफ इन्शुरन्स टीममधील शिलेदार उपस्थित होते. या अभियानामुळे विटा शहरातील नागरिकांमध्ये विम्याबद्दल जागरूकता वाढली असून भविष्यात अधिकाधिक लोक योग्य विमा संरक्षण घेतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या समाजोपयोगी आणि प्रभावी उपक्रमाचे यशस्वी आयोजन करणाऱ्या संपूर्ण आयआयएफ एक्सप्रेस विटा टीमच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त होत आहे. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा.
नमस्कार, मी अतुल शितोळे, IF एक्सप्रेसचा ॲज अ CEO म्हणून काम करतो. तर आज आम्ही हे इन्शुरन्स फॉर ऑल इंडियन्स हे एक मिशन घेतलेलं आहे. याच्यामध्ये आम्ही सकाळपासून ॲक्टिव्हिटी करत आहे, ज्यामध्ये आम्ही सकाळी रेवणसिद्ध मंदिरामध्ये आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं भाविकांना फराळ वाटप केला. त्यानंतर आम्ही महाराजांच्या चौकापासून ते पूर्ण हे टाटा लाईफ इन्शुरन्सच्या ऑफिसपर्यंत एक रॅली घेत आहे. त्याच्यामध्ये आपलं जे IRDAचं मिशन आहे, इन्शुरन्स फॉर ऑल, 2047पर्यंत प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक इंडियन फॅमिलीमध्ये इन्शुरन्स हा पोचणं गरजेचं आहे आणि आपल्या भारताच्या विकासामध्ये एक सगळ्यात मोठा पाया रचला जाईल, ज्यामध्ये इंडियन कंट्री ही डेव्हलपर कंट्री होईल. त्यातला एक महत्त्वाचा विषय म्हणून इन्शुरन्स आहे. त्यासाठी आम्ही सगळे as a IF team, Tata life इन्शुरन्समधले सगळे आमचे मॅनेजर्स असतील, सगळ्यांच्या <clears throat> माध्यमातून आम्ही ही रॅली पूर्ण विटा शहरामध्ये करत आहे.
ॲज ए लाईफ ॲडवायझर म्हणून काम करत आहे. भारत सरकारने आपल्या भारतातील लोकांचा इन्शुरन्सबद्दलचा जागरूकता वाढवण्यासाठी 2047पर्यंत हर घर इन्शुरन्स म्हणजे इन्शुरन्स फॉर ऑल हे मिशन राबवण्यात येत आहे.
आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आता इन्शुरन्स फॉर ऑल जे मिशन आहे, 2047पर्यंत जी काही भारतीय जनता आहे ती पूर्ण इन्शुरन्स होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण ही नवीन इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे की ज्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे की घरी घरी इन्शुरन्स का करणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही ही रॅली आयोजित केलेली आहे आणि त्याबद्दल सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की इन्शुरन्स हा महत्त्वाचा विषय आहे जीवनामध्ये.
माझं नाव अविनाश शितोळे. मी ॲज ए टाटाला सिनियर बिझनेस असोसिएट म्हणून काम करतो. तर आता भारताला जर एक नंबरचं राष्ट्र बनवायचं असेल तर प्रत्येक फॅमिली प्रोटेक्शन करणं गरजेचं आहे आणि ह्यासाठी एक नंबरचं राष्ट्र करण्यासाठी जर जे जे काही जिम्मेदारी आहे ते टाटामार्फत आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करतोय. तर हर घर इन्शुरन्स हा एकच टाटाचा नारा आहे आणि आमचा पण नारा आहे आणि त्यासाठी आम्ही IF एक्सप्रेसमधनं या विटा शहरामध्ये 100 लोकांनी या महिन्यामध्ये प्रोटेक्शन करणार आहे, एवढीच आमची आहे.